आम्हाला नरेंद्र मोदी देशात पाहिजे होते, त्यामुळे तुम्हाला केले. आता पाहिजे, पण आमचा हक्क द्या ना आम्हाला, आमचा हक्क द्या आम्हाला.
आमचा उपयोग नाही ना.
गोपीनाथ मुंडेची लेक आहे.
आहे तुम्ही, आमचं दैवत आहे ते, दैवत आहे आमचं ते, पण आमचा न्याय द्या, न्याय द्या आम्हाला.
तुम्हाला न्याय देणार.
राज्याप्रमाणे देशामध्ये लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. राज्यामधल्या निवडणुकीला पक्षाचा अर्थ असतो, म्हणजे एक पक्ष दुसऱ्या विरोधामध्ये लढत असतो. बीडमध्ये मात्र याला काही अपवाद पाहायला मिळतात, कारण बीडमध्ये व्यक्तिविरुद्ध व्यक्ती असते. कदाचित हे म्हणणं आज संयुक्तिक होईल का नाही माहीत नाही, पण त्याला जातीचा मुलामा असतो. ती पक्षाची निवडणूक नंतर ठरवली जाते. खरंच हे अनुभव आहेत का? लोकांना काय वाटतं? लोकांमध्ये गेल्यानंतर ज्यावेळी दुसऱ्या समाजाची माणसं समोर येतात त्यावेळेस नेमकी चर्चा काय होते, हे बोलण्यासाठी स्वतः उमेदवार बीड लोकसभेच्या Pankaja Munde माझ्यासोबत आहेत. ताई, खरं तर हे अनुभव आता नित्याचे झालेत का? कारण मागच्या काही दिवसापूर्वी आम्ही बघतो की लोक येत आहेत, घोषणा देतात, चर्चा होते. हे पहिल्यांदा झालं की तुम्ही गाडीच्या खाली उतरलात आज. आम्ही बघतो की मराठा आंदोलक तुमच्या समोर होते. काय घडलं नेमकं आज तुमच्या या सगळ्या प्रवासादरम्यान, दौऱ्यात, आणि चर्चा कशी झाली?
खरं तर तीस पस्तीस दिवस झाले मी कंटिन्युअस लोकसभेच्या कामात आहे, प्रचारात आहे. आणि हे करत असताना मला नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के वेळा स्वागतच माझ्या नशिबात आलं. मला असं वाटतं की मागच्या वेळी जेव्हा तुकाराम बीजमध्ये घटना घडली तेव्हाही मी सांगितलं होतं की हे मला वाटत नाही की आंदोलक आहेत. तशी एखादी अजून अनुभवाला माझ्या घटना आली. मग मला असं वाटलं की हे लोक रस्त्यावर बिचारे उभे राहतात, घोषणा देतात, आपण त्यांच्या शिरून बोललं पाहिजे. म्हणून मी आज थांबले आणि बोलले. तर पहिले ते थोडेसे दबकले, त्यांना वाटलं मी थांबून काय बोलते. आणि मी त्यांच्याशी चर्चा केल्यावर मला कुठेच असा राग द्वेष असा दिसलं नाही. उलट ते बोलत असताना ते लोक म्हणे, ताई आम्ही तुमचे लेकरं आहेत, ताई आम्ही मुंडे साहेब आमचे दैवत होते, आम्हाला न्याय द्या. आणि मी त्यांना म्हटलं हो, तुम्हाला कोर्टामध्ये टिकणारं आरक्षण मिळण्यासाठी मी पण प्रयत्न करेन, असा मी त्यांना शब्द दिला. हे पहा, जेव्हा लोक आंदोलक असतात ना तर तेव्हा ते बोलायला तयार असतात, पण जेव्हा ते प्रायोजित कार्यक्रम असतो तेव्हा थोडासा वेगळा विषय होतो. मला असं वाटतं की या जिल्ह्याची परिस्थिती बघून थोडीशी मी भावनिक झालेली आहे, कारण खूप असं एक वेगळं चित्र जे मी कधी राजकारणात बघितलं नाही की जेव्हा म्हणजे आजकाल लोक सभेला उभे राहतात तर सांगतात अमुक अमुक व्यक्तीचं नाव घेऊन ह्या या समाजाचा आहे, तो त्या समाजाचा आहे, हे असं कधीच मी इतिहासात पाहिलं नाही.
पण हे बघून तुम्हाला काय वाटतं व्यक्तिशः? कारण हे प्रायोजित असतात, कारण आतापर्यंत अनेक वेळा, म्हणजे मला तर आठवत नाही की किती वेळा आपल्या गाड्या अडवल्या जाते किंवा घोषणा दिल्या जातात बाहेर उभा टाकून. यामध्ये जेन्युन किती वाटतं तुम्हाला किंवा प्रायोजित किती?
हा अनुभव दोनच वेळा आला, अनेक वेळा आलाच नाही मुळात. ते एक पहिल्यांदा आला आणि आता आता मला त्या आता आक्रोश बघा, आक्रोश असू शकतो, त्यामुळे मी त्याला रागावत नाही. आणि आक्रोश असेल तर तो ऐकण्यासाठी नेता आलाय तर तो ऐकवला तर त्याला काहीतरी समाधान पाहिजे असतं. पण ज्याला समाधान नाही पाहिजे तो नुसताच आक्रोश करतो, मग कळत नाही की ह्याला काय पाहिजे. खरं तर दुर्दैव आहे की आंतरवालीमध्ये एक उपोषण चालू होतं, आंतरवालीमध्ये लाठीचार्ज झाला.
त्यात माझा काही रोल नाही. मी साधी विधानसभेची सदस्य देखील नाही. मी कधीही कोणत्या समाजाविषयी वाईट टिप्पणी केली नाही. मी कोणत्याही समाजाला एकमेकांच्या अंगावर घालणाऱ्या कुठल्याही कार्यक्रमात सहभागी झाली नाही. माझ्या जिल्ह्यामध्ये जाळपोळीचे इतके भयानक कधीही न झालेल्या घटना घडल्या तेव्हा मी सगळ्या समाजाच्या लोकांचं सांत्वन करण्यासाठी गेले. त्याच्यातही मी कुठे जातीचा खेळ खेळला नाही. ना मी जिल्ह्याची पालकमंत्री आहे, ना मी राज्याची मुख्यमंत्री, गृहमंत्री किंवा कुठल्या पदावर आहे. मग हे सगळा विषय माझ्यासाठी नाहीच मुळात, पण तो आता मी काही झेलते आहे, कारण तो जो आक्रोश आहे तो कोणीतरी झेलला पाहिजे ना. मग मला असं वाटतं की मग माझे खांदे मजबूत असेल तर ही जबाबदारी आक्रोश झेलण्याची कुठेतरी मी घेते. फक्त हे चित्र व्यथित करणारं आहे, अपमानित करणारं
प्रायोजित आहे असं वाटतं?
नाही. मला असं वाटतं काही ठिकाणी हा आक्रोश आहे, पण तो आक्रोश जेव्हा असेल तेव्हा मी ऐकायला जर गेले तर ते ऐकायला तयार होतात, आणि जेव्हा ऐकायचंच नसेल तेव्हा वाटतं की ह्यांना काय पाहिजे.
पण हे दरवेळी होतं का? कारण माझा माझा अनुभव असा की लोक म्हणतात प्रत्येक वेळी निवडणूक आली की इथे एक वाद दोन जातीमध्ये कायम ठेवला जातो. यावेळेसचा चित्र काय वाटतं?
नाही नाही, हे असं चित्र पूर्वी कधीच झालेलं नाही. मी म्हटलं की बीड जिल्ह्याचं सोशल फॅब्रिक हे जीर्ण करण्याचा प्रचंड मोठा हा कारस्थान आहे आणि अस्वस्थ करणार आहे.
कोण करत असेल ताई हे सगळं?
नाही, कोण करत आहे का माहीत नाही. आता हे हा सुटलेला बाण आहे, मी तरी किमान केलेलं नाही आहे. म्हणजे मी नाही केलेली हे कुठली गोष्ट. या जिल्ह्यात एवढ्या भयानक घटना झाल्या, मी जिल्ह्याची गार्डियन नाही. या राज्यात काही घटना घडल्या, मी राज्याची गार्डियन नाही. मी कुठल्या घटनांचा फायदा घेऊन आपल्या काहीतरी कुठल्या तरी समाजाला जवळ करायचा प्रयत्न केला, तेही मी केलं नाही. मी जे केलं ते एकदम फेअर आहे, मी जी भूमिका घेतली ती फेअर आहे. आणि ह्या सगळ्या भूमिका बघत असताना मला वाटतं, मला चिंता वाटते जिल्ह्याच्या भवितव्याची, मला चिंता वाटते जिल्ह्याच्या विकासाची. मी पालकमंत्री असताना केलेलं काम सगळ्याच समाजाच्या हृदयात आहे, त्यांना भावलेलं आहे आणि सगळं चांगलं आहे, सगळं आवडतं आहे. मग काय प्रॉब्लेम आहे असा एक प्रश्न लोकही मला विचारतात की काय अशी चर्चा होते. मला वाटत नाही की मतांमध्ये ह्याचा वेगळा रूपांतर होईल. साहजिक थोडं होईलही, ते राजकारणी म्हणून आम्ही त्या पद्धतीने कामही करू. मतांपेक्षा महत्त्वाचं आहे मन. जे मन छिन्न विच्छिन्न होत आहेत, जे मन एकमेकांपासून दुरावले जात आहेत, त्या मनांना जवळ आणणं कोणत्या राज्यकर्त्याला खुर्ची मिळवणं सोपं आहे, पण ते ते समाज मिळवणं सोपं नाही. आणि राजकारणात येण्याचं ध्येय हे फक्त खुर्ची असतं तर मी पाच वर्ष एवढे कठीण काढले नसते.
तुम्हाला एक महिन्याचा अनुभव काय सांगतो की तुम्ही लोक जाताय, लोक अगदी खुलेपणानं पण बोलतात काही विषयावरती. आम्ही बघतोय अनेक ठिकाणी की नाही आवडत लोकांना काही वेळा की हे अमुक एका जातीचा आहे, अमुक एका धर्माचा आहे म्हणून फक्त व्हायला नको, असं ज्यावेळेस चर्चा होते त्यावेळेस लोक काय बोलतात तुमच्याशी?
तेव्हा मला फार अनुभव नाही आला, एक दोन ठिकाणी आला. मी म्हटलं की त्याच्यामध्ये पण मी म्हटलं की मला वाटत नाही की ते जेन्युइन लोक होते, परंतु मला वाटतं की या बीड जिल्ह्यामध्ये जवळपास चाळीस उमेदवार फिरत आहेत, मग मलाच का?
मलाच का हा अनुभव यावा? म्हणजे मी विचारलं त्यांना आज, मी मागासवर्गीय समाजात आहे, हा विषय महत्त्वाचा हा वाटतो का काय तुम्हाला? कारण उमेदवार तर अनेक फिरतायत, त्यांना तुम्ही मागा, त्यांचा त्या जर तुम्हाला भूमिकाच आंदोलन करायची तर ती सर्वच उमेदवारांच्या समोर तुम्ही केली पाहिजे.
पण हे होत असताना मग हा तीव्र बनतोय लढा. म्हणजे मी थेट अगदी जातीच्या ह्याच्यावर जरी बोलायचं म्हटलं की मराठा वर्सेस ओबीसी असा वाद बीडच्या राजकीय पटलावरती अनेक वेळा खेळला गेला, हा पुन्हा खेळला जातोय.
तुम्हाला सांगते वाद कसा असतो, दोन भावांची भांडणं असतात, दोन एकमेकांना बोलत नाहीत, कार्याला जात नाहीत, ते ठीक आहे, पण जेव्हा ते एकमेकांच्या बांधावर कुऱ्हाडी घेऊन जातात ना, ते फार वाईट दिसतं. वाद सुप्त होता तोपर्यंत ठीक होतो, पण हा वाद व्यक्त होतोय हे मला, मी माऊली, मला शरीरात स्त्रीचा जन्म दिलाय, मला वाटतं ह्या गोष्टींकडे मी एका आईच्या भूमिकेने बघते. मला दोन लहान लेकरं दिसतात, आज हे आंदोलन करते काही माझ्याकडे येत नाहीत सगळे, ह्या दोन काही घटना घडतात, एक दोन छुटपुट त्या मुलांच्या मागे एक दोन मोठे मुलं असतात, त्यामागे इतके लहान मुलं असतात ना की म्हणजे पंधरा चौदा सोळा वर्षाची, मला त्यांना बघून फार अस्वस्थ व्हायला होतं की मला असं वाटतं की यांच्या मनात काय बीज आहे. आम्ही त्या विचारात वाढलोय, आम्ही पुरोगामी विचारात वाढलोय, आम्ही शाहू फुले आंबेडकरांच्या विचारात वाढलोय, आम्ही कुठे आमच्या तरुणपणी आम्ही काय लढाई लढत होतो, मी स्त्री आहे, मी कोणापेक्षा कमी नाही, आणि आत्ताचा तरुण काय लढाई लढतोय, मी या जातीचा आहे, मी त्या जातीचा आहे. ही लढाई फार भयानक झाली आहे. आरक्षण मिळेल, नक्कीच मिळेल आणि ते टिकणारं मिळेल आणि दोन्ही समाजांमध्ये न्याय होईल, अन्याय होणार नाही कोणत्याही समाजाला असं मला वाटतं, मिळावं असं मला वाटतं. पण हे जे दुभंगलेलं आहे हे साधणं मला वाटतं कठीण आहे आणि हे साधण्याची नियती असणाऱ्या माणसांची खरंच गरज आहे. मी फार अस्वस्थ आहे या चित्राकडे बघून.
यापूर्वी सुद्धा तुम्ही एकदा म्हटलं होतं की काही घटनांमध्ये राजकीय षडयंत्र असल्याचं तुम्हाला वाटतं, असं होतंय की यामुळे कुठे राजकीय पक्ष आहे किंवा हे मुद्दामून होतंय?
आता मला नाही तसं म्हणता येणार राजकीय पक्ष ह्याच्यामध्ये आहे, कारण मला असं वाटतं एका जेन्युअन एका माणसाने स्वतःच्या जीवाची पर्वा न करता एक आंदोलन उभं केलं, परंतु राजकीय पक्षाचा फायदा नाही घेणार असं मला वाटत नाही. नक्कीच घेतील, नक्कीच घेतील. ते आंदोलन त्या बिचाऱ्या माणसाचं आहे, त्यांचं आंदोलन म्हणजे जणू काय आमचाच हक्क आहे आणि आमचाच राजकीय पक्ष ते सगळं तो म्हणजे घेणार आहे त्याचा फायदा, असं वाटणाऱ्यांना नक्कीच मला वाटतं फायदा होऊ शकतो आणि तो होऊ द्यायचा आहे किंवा नाही हे ठरवायचं आहे आंदोलनांच्या हेडनं.
अच्छा, त्यामुळे बघतो की खरं तर आपण एक महिन्यापासून फिरताय, कधी बाहेर जाताय वेगळ्या मतदारसंघात, आताही बऱ्याच मतदारसंघातले लोक अगदी बातम्या छापून येत आहेत आता की Pankaja Munde कधी येणार आमच्याकडे. काय ठरतंय किंवा पक्षाकडनं असं काय ठरलंय किंवा आपण जाणार आहात?
नाही नाही, पक्षाचा काही विषयच नाही. मला सभा लोक मागताच आहेत आणि मला द्यावयाशाही वाटतायत, पण मागच्याही वेळी मी असंच केलं, मी उमेदवार होते आणि मी अगदी निस्पृह आणि निष्पाप मनाने सगळ्या राज्यभर फिरले.
आणि माझ्या मला माझा एक प्रॉब्लेम झाला की ही उमेदवारी कठीण नाही आहे, लोक कठीण नाही असंच समजून मी काम करते, परंतु मला असं वाटतं की ज्या जिथून हे सुरू झालं तो जिल्हा शांत आहे, जिथे आजूबाजूचे सगळे जिल्हे शांत आहे आणि सगळं जणू काय या बीड जिल्ह्यातच एकटवलं आहे, तर हे थोडं क गंभीर करणार आहे. आणि मग मी मागच्या वेळेसारखं फिरत बसले तर माझा अनुभव काही फार चांगला नाही आहे. मग मला हे सांभाळणं पण तेवढंच आवश्यक आहे. पण माझा जीव तुटतो की अजून एक एक खासदार मिळावा मोदीजींना आणि त्यांनी प्रधानमंत्री व्हावं. मी तेवढी मोठी नाही की कोणाला खासदार करू शकेन, पण माझ्या जाण्याने दहा पाच मतं जोडली जाणार असेल तर ते करायचा प्रयत्न मी नक्कीच करेन. पण बघू आता इथून मी जास्तीत जास्त सभा द्यायचा प्रयत्न करेन, कदाचित माझ्या मतदानानंतरच्या सभा जास्त देऊ शकेन.
तुम्ही आता उल्लेख केला पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा, तर मोदींची पण सभा बीडमध्ये येते, काय तयारी चालली, कुठे होणार आहे आणि कसं असेल एकूण?
मोदीजींची सभा आहे. आम्हाला तर असं वाटलं होतं की एवढ्या मोठ्या नेत्यांनी एवढ्या ह्याच्यासाठी यावं कसं, परंतु ते घेतायत सभा, ते सगळीकडेच घेतायत, ते प्रधानमंत्री होणार आहे म्हणून ते आशीर्वाद जनतेचे घेणं ह्या भूमिकेने येत आहेत. आणि आम्हाला वाटतं की एवढ्या मोठ्या नेत्याचा वेळ घेणं आवश्यक नाही. पण आता एक प्रथा आहे की कोणीतरी आपली एक सभा आहे बाबा, पंकजाची सभा आहे, अशी प्रेमाने पण येणारे लोक आहेत, तर मोदीजींना आशीर्वाद जनतेचे मागायचे आहेत, त्याच्यासाठी ते येत आहेत. तयारी करतोय, मोठी तयारी असते, प्रधानमंत्र्यांची सुरक्षा मोठी असते. आणि असं वाटतं की मागच्या वेळी ते आले होते तेव्हा जिल्ह्याला रेल्वेचा शब्द पूर्ण केला होता, यावेळी ते येतील तर माझ्या जिल्ह्यासाठी होईल, भले त्याचा फायदा सर्वांना होईल, मला फायदा होईल का नाही माहीत नाही, पण सर्वांना होईल. आणि मी असंच काम नेहमी केलं आहे की सर्वसमावेशक, सर्वांना फायदा देणारं, जिल्ह्याचा विकास करणारं, त्याला वाढवणारं, पुढे नेणारं असं मी काम केलेलं आहे.
शेवटचा प्रश्न माझा की पंकजा मुंडेंना एक उमेदवार म्हणून काय वाटतं की आता एक निर्णायक टप्पा आलाय निवडणुकीचा की जिथे आज चिन्ह वाटप झालंय, आज उद्यापासून जो प्रत्यक्ष प्रचार सुरू होईल तो अगदी बारा दिवसाचा असेल आणि त्यानंतर मतदान असेल, आता पंकजा मुंडेंना या निवडणुकीबद्दल काय वाटतं?
बघा, माझा स्वभाव आहे ना फार पॉझिटिव्ह आहे. पॉझिटिव्ह असा आहे की मी स्पष्ट बोलते. फटकन बोलणं वेगळं आणि स्पष्ट बोलणं वेगळं. फटकन बोलणं म्हणजे कुणाला काही अभद्र भाषेत बोलणं, पण मी स्पष्ट बोलते की हे बाबा हे मला जमणार आहे, हे जमणार नाही. या सगळ्या प्रवासामध्ये मी ते बोलत आलेली आहे. मला निवडणुकीची चिंता ह्याच्यासाठी वाटते की ही निवडणूक मुद्द्यावर होत नाही असं मला वाटतं कधी कधी, पण मला निर्णयाची चिंता नाही वाटत आहे, कारण मला मिळणारं प्रत्येक मत हे मला मिळणारा सन्मान आहे आणि मला मिळणारं प्रत्येक मत हे जिल्ह्याच्या भविष्यासाठी देणारे लोक, त्या विचारसरणीचे लोक, तेवढे प्रगल्भ, तेवढे पुढचं बघणारे लोक देतील. त्यामुळे मला निवडणुकीच्या बाबतीमध्ये चिंता नाही वाटत आहे, पण या वातावरणाच्या बाबतीमध्ये मात्र चिंता मला वाटत आहे उमेदवार म्हणून.
तर आपण ऐकलं की उमेदवार म्हणून या निवडणुकीची चिंता वाटत नाहीये, फक्त निवडणूक कशावरती लढवली जाते याची चिंता वाटते असं मत पंकजा मुंडे यांनी व्यक्त केलं आहे. कॅमेरामन पप्पू मोहरकरसह गोविंद शेळके, ABP माझा, बीड.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.